काजवा शेतकरी सेवा केंद्र पणदूर आयोजित आणि निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड प्रायोजित शेतकरी मेळावा आणि मान्सून धमाका सोडत दोन हजार तेवीस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला ऊर्जित बायोटेक कंपनीचे व्यवस्थापक गोरे, क्षेत्रीय प्रतिनिधी Rohan Patil, Nirmal seeds private limited कंपनीचे क्षेत्रीय व्यवस्थापक संतोष पाटील, जिल्हा प्रतिनिधी राजू साळुंखे, जे you agree science कंपनीचे क्षेत्रीय व्यवस्थापक देशमुख, माऊली ॲग्रो एजन्सीज कोल्हापूरचे समाधान येडगे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे महासचिव Rajan Korgaonkar, Kaveri seeds private limited कंपनीचे सागर वराडकर तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. भव्य सोडतीतील तीनशे बक्षिसं वितरित करण्यात आली. यावेळी प्रगत शेतकरी शेतीनिष्ठ पुरस्कार दोन हजार तेवीसचे मानकरी म्हणून विजय राऊळ, कमल डिसौझा, नंदकिशोर पालव, तुकाराम साईल, विठ्ठल कदम भडगाव यांना गौरवण्यात आलं. अहर्निश सेवा बजावून काजवा केंद्राला नावरूपाला आणणाऱ्या वसंत शिंदे, समर्थ निवतकर, संतोष हरमलकर, राजू जाधव, विठ्ठल पालव यांचाही सत्कार करण्यात आला. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस देणगी दाखल दिलेल्या ऊर्जित कंपनीचा यावेळी सत्कार करण्यात आला. सर्व मान्यवरांनी यावेळी आपल्या कंपनीच्या माध्यमातून सेंद्रिय शेती आणि जैविक उत्पादनं याबाबत आपलं मौलिक मार्गदर्शन केलं. यावेळी संचालिका श्रेया उगवेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत उगवेकर यांनी केलं. आभार प्रदर्शन समर्थ निवतकर यांनी व्यक्त केलं.
अधिक छानपणे पडतो. निश्चितपणानं बायोपॉवर किंवा बाकीचे जे प्रॉडक्ट्स आहेत आपल्या कंपनीचे, हे शेतकरी वापरतायत. कदाचित आपण आता सांगतो असो किंवा गेले काही वर्ष, परंतु सर तुमच्या माहितीसाठी फक्त एक सांगतो, साधारणपणे ज्या वेळेला आपल्याला कंपनी आपली लाभली त्या त्यावेळेला बायोपॉवर या खताचा रेट होता साधारणपणे साठ रुपये किलोला, आणि साठ रुपये एवढ्या किमतीचं सुद्धा खत त्यावेळेला घेणं हे शेतकऱ्याला थोडंसं अवघड वाटायचं, कारण रासायनिक खत त्याला आठ रुपयाने मिळायचं, रासायनिक खत आठ रुपयाने मिळायचं, युरिया साडेचार रुपयाने मिळायचा आणि त्यावेळी बायोपॉवरची किंमत साठ रुपये होती. आणि म्हणून एक शक्कल लढवली की साठ रुपयाचं बायोपॉवर कोणी घेणार नाही, त्यामुळे आपण त्याचे दहा भाग करूया किंवा सहा भाग करूया आणि दहा रुपयाचा भाग करूया. आणि मग दहा रुपयाने सर आम्ही पुडी वाटायला सुरुवात केली आणि दहा रुपयाची दहा टन पुडी कधी झाली आमची कळली नाही. म्हणजे
तीन वर्ष मी प्रयत्न केले, काही कारणास्तव मी पोहोचू शकलो नाही. आणि खरंच आज योगायोग इतका मोठा की मला वाटतं सर आपली पहिलीच कंपनी निर्मल सीड्स असावी आणि सरांनी ज्या निर्मल सीड्स कंपनीपासून आपल्या व्यवसायाची सुरुवात केली आणि त्याच कंपनीत योगायोगानं आज मला त्या कंपनीचं एक प्रतिनिधी म्हणून इथं बोलण्याचं भाग्य लाभलं. ह्याच्यासारखा योगायोग गेली पाच वर्ष ज्या योगायोगाची मी वाट बघत होतो तो आज आला आणि तो सर्व तुमच्या समोरील सर्व माझ्या खास मान्यवर शेतकऱ्यांच्यामुळे आला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचं मनापासून निर्मल सीड्स कंपनीतर्फे आभार मानतो.
तर आमच्याकडे आता पश्चिम महाराष्ट्रात सांगली कोल्हापूर भागामध्ये एकरी शंभर टन ऊस ही स्पर्धा आता संपली. आता दीडशे टनाकरता स्पर्धा चालू आहे. आमचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे एकरी दीडशे टन ऊस नाही आला तरी चालेल, ऐंशी टन ऊस हा पिढ्यानपिढ्या येत राहिला पाहिजे. आपली जमीन टिकली पाहिजे. जमीन जर क्षारपड झाली तर आज तिथं बाभळी सुद्धा उगवत नाही. जेव्हा आपल्या सा-, महाराष्ट्रात साखर कारखाने सुरू झाले, सांगलीचे वसंतदादा पाटील जे नंतर चार वेळा मुख्यमंत्री होते किंवा विठ्ठलराव विखे पाटील यांनी नगरमध्ये इथे जेव्हा साखर कारखाने सुरू केले तेव्हा महाराष्ट्राचं सरासरी ऊस उत्पादन हे एकरी ऐंशी टन होतं. आणि तेव्हा तुमचे माझे आजोबा, आपले पूर्वज हे लाकडी नांगरानं शेती करत होते. म्हणजे आपल्याकडे लोखंडी नांगर सुद्धा नव्हता. आज आमच्याकडे एरोपोनिक, हायड्रोपोनिक, ड्रोनमधनं फवारणी, सॅटेलाइट मॅपिंग ह्या टेक्नॉलॉजी सगळ्या आल्या. आणि आज महाराष्ट्राची सरासरी उत्पादन आहे साडे बावीस टन. म्हणजे आम्ही इनपुट कॉस्ट वाढवत नेली आणि आमचं आउटपुट मात्र कमी होत गेलं. असं होत गेलं तर आपल्याला शेती काही परवडणारी नाही. रोहननी परवा त्याच्या घरी मला ऊसाचा एक एकराचा एका वर्षाचा खर्च काढून दाखवला. किती रोहन? नव्वद हजार,
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये वार्षिक त्याला खर्च आहे. आणि असं करताना आता रेट जरी वाढला आणि बावीस टन जर ऊस आला तर पन्नास साठ हजार रुपये आले तर मग शेतकऱ्याला शेती विकायला लागेल. आपल्याला शेती राखायची आहे, वाढवायची आहे, विकायची नाही आहे. आणि आपली शेती शाश्वत टिकावी याच्याकरता सस्टेनेबल फार्मिंग, शाश्वत शेती याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे आमच्या प्रॉडक्टचं नावच शाश्वत आहे. हे जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत बनवलंय. आता झालंय काय की आम्ही B S C M S C झालोय, पण आम्ही बेचा पाढा विसरलोय. चार अधिक चार किती येत नाही. कोणाला विचारलं तेरा गुणिले चार किती तर मोबाईल मधला कॅल्क्युलेटर पटकन आम्ही काढतो, बरोबर. बेसिक काय होतं की जे रासायनिक खत आहेत ही आपल्याला सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे एखाद्याचा मुलगा मिलिटरी भरती करता प्रयत्न करतोय, रोज जिम करतोय, पळायला जातोय, तर त्याला तुम्ही रोज एक दोन अंडी द्या, ग्लासभर दूध द्या, हे बरोबर आहे. पण त्याला जर रोज तुम्ही टुटी ऑइल पी दोन चमचे म्हटलं तर ते काय बरोबर होईल का? त्याने माझी मोटरसायकल फास्ट करते, बरोबर. तर सपोर्टिव्ह म्हणून प्रोटीन, सपोर्टिव्ह म्हणून आपल्याला सप्लिमेंट घ्यायचे. सेंद्रिय खतं असतील तर जमिनीतल्या बॅक्टेरिया जिवंत राहतील. बॅक्टेरिया जिवंत राहिले तर तुमच्या नायट्रोजनचं नायट्रेटमध्ये रूपांतर, फॉस्फरसचं पी टू मध्ये रूपांतर, पोटॅशचं के टू ओ होणं हे करतील आणि ती खतं मग तुमच्या झाडांना लागू होतील. मग हे ऊस शेती असेल, आंबा असेल, हळद असेल, द्राक्ष असेल, सगळ्याला हेच तत्व लागू होतं. मला कुणी सांगा आपलं मुख्य अन्न काय? काय खातो आपण आपल्या जेवणात रोज?
डाळ भात भाजी लोणचं.
भात, भाकरी आणि पोळी, चपाती. म्हणजे गहू, ज्वारी आणि तांदूळ हे आपलं मुख्य अन्न आहे.
पण मी जर तुमच्याकडे आलो आणि कौतुकाने तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे गहू आणि ज्वारी आणि तांदूळ वाढला तर माझं ते अन्नच आहे, पण मला खाता येणार नाही. मला खाता येईल अशा फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं पाहिजे. म्हणजे त्या गव्हाची चपाती व्हायला पाहिजे, भाजी भाताचं भात, तांदूळाचं भात व्हायला पाहिजे, ज्वारीची भाकरी व्हायला पाहिजे, तर मला ते खाता येईल. आपलं दुय्यम अन्न काय आहे तर आपण भाज्या आणि डाळी खातो, कडधान्य खातो. तसंच दुय्यम अन्न आहे मॅग्नेशियम, सल्फर, कॅल्शियम. आपण फक्त युरिया देत राहिलो, म्हणजे फक्त भातावर मी राहिलो तर माझी बॉडी चांगली होईल का? मला चौरस आहार लागेल. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे दुय्यम म्हणजे काय, त्याच्या क्वांटिटी दुय्यम लागतात, त्याची त्याची दर्जा दुय्यम नाहीये, ते कमी लागतात. आपण एवढा भात घेतला तर आमटी एवढीच घेतो, त्या डाळ थोडीच असते. आणि सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे काय, Magnesium, boron, molybdenum, zinc, ferrous, chlorine, म्हणजे आपल्या घरातला मिसळणाचा डबा. चांगलं पातेलभर मटण केलं पण त्यात चिमूटभर जर तिखट किंवा मीठ नसेल तर ते काय खाता येत नाही. ते मायक्रो न्यूट्रिएंट आहेत, ते मायक्रो स्वरूपात लागतात आपल्याला. असं संपूर्ण अन्न आपल्याला द्यायचं असेल तर ते जमिनीतनं लिफ्ट व्हायचं असेल, मुळांनी शोषून ते झाडात, पानात, तिथनं फळात जायला हवं असेल तर आपल्याला सेंद्रिय कर्ब आणि त्यातले बॅक्टेरिया हे लागतात. आणि हे बॅक्टेरिया हे आपण रोज आपल्या खाण्यातली वस्तू आहे. बॅक्टेरिया म्हणजे काहीतरी वेगळं आणलं नाही आम्ही. आपण दुधाचं दही बॅक्टेरियामुळे करतो. ताक प्यायला आपलं पचन चांगलं होतं कारण आपल्या पोटात चांगले बॅक्टेरिया जातात. इडलीचं पीठ बॅक्टेरियामुळे आहे. आज जिलबी आपण समारंभात करतो ते पीठ बॅक्टेरियामुळे तयार होतं. ब्रेड आहे, पिझ्झा आहे, ह्या सगळ्या बॅक्टेरियाचीच कमाल आहे. जीवाणू आणि विषाणू याच्यामध्ये फरक आहे. विषाणू आपल्याला हानिकारक आहेत करोनासारखे, पण जीवाणू जे योग्य आहेत ते आपल्या उपयोगाचे आहेत. पण ते जगवण्याकरता जमिनीत सेंद्रिय कर्ब असणं अतिशय गरजेचं आहे. आणि पूर्वी काय होतं, आमच्याकडे रासायनिक खतं नव्हती जो. आता सरांनी सांगितलं पाटील साहेबांनी, तसं एकोणीसशे साठ मध्ये राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर चालू झाली, त्याच्यानंतर रासायनिक खतं आली. आता आम्ही जसं म्हणतोय की एक एक पोतं शाश्वत वापरून बघा, उगवेकर सर जसं आग्रह करतायत तसं आरसीएफचे अधिकारी प्रयत्न, तेव्हा वाहनं कोणाकडे होती, नव्हत्या, मोटरसायकल नव्हत्या, स्कूटरला तेरा वर्ष वेटिंग होतं. एक एक पोतं तरी युरिया घेऊन बघावं म्हणून आग्रह करायचं, सायकलवरून घरी पोच करायचं, मग आम्ही युरिया वापरायचो. आज आम्ही फक्त युरिया वापरतो, दुसरं काही वापरतच नाही आहे. मी रासायनिक खत उत्पादक नाही आहे, तरी पण मी ह्या सगळ्याची माहिती सांगितली की चौरस आहार देणं आपल्या शेतीला हे शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. सेंद्रिय खतं त्याकाळी भरपूर होती, घरोघरी जनावरं होती, त्याचा आपण शेण वापरायचो आणि मग सपोर्टिव्ह थोडीशी रासायनिक खतं व्यायाम करणाऱ्या मुलाला रोज एक अंडा द्यायचो. आज आम्ही फक्त अंड्यावर राहायला लागलोय आणि मग गडबड व्हायला लागली. त्याच्याच बरोबर आता दुसऱ्या जो आहे, सगळं जग जैविककडे चाललंय आता. आम्हीच कंपनी म्हणून आग्रह करतोय असं नाहीये. परवा मी गुजरातमध्ये गेलेलो, त्यांनी एक डांग नावाचा जिल्हा पूर्ण सेंद्रिय केला, सिक्कीम राज्य पूर्ण सेंद्रिय झालं. तुमचे दीपक केसरकर परवा मुंबईत भेटलेले, मला म्हणाले मी सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण आम्हाला सेंद्रिय करायचा आहे, सिंधुरत्न स्कीम त्याकरता मी करायला लागलोय, तुम्ही आम्हाला मदत करा.
येत्या तीन चार वर्षात तुम्ही बघाल युरोप पूर्ण सेंद्रिय होईल. म्हणजे आज आम्ही इथे मी केमिकल कंपन्यांच्या विरोधात नाही आहे. आपल्याला एखादा रोग आजार जेव्हा लिमिटच्या पलीकडे होतो तेव्हा आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲलोपॅथिक औषधं घ्यायला लागतात. पण किरकोळ सर्दी आली आहे, किरकोळ खोकला आलाय, आपण जाऊन काही ऍडमिट होत नाही. तर ही प्रिव्हेंटिव्ह मेकॅनिझमवर चालणारी जैविक खतं आहेत. आता आपल्याकडे आम्ही रासायनिक
जरा देशमुख साहेब, आपण हलवा जरा मोठ्याने. हॅलो, धन्यवाद.